कोणाकोणाचा दिवस रविवार असला की पूर्ण स्वयंपाकातच जातो. मुलांसाठी हे करा ते करा असा हा रविवारचा दिवस जातो. तर मी आज बनवले होते डोसे. म्हणजे ते मी शनिवारीच डाळ व तांदूळ भिजत घातले होते व रविवारच्या सकाळच्या नाश्त्यासाठी, नाश्ता म्हणजे दिवसभरासाठी मुलांच्या तर डोसे खाण्यातच त्यांचा दिवस गेला. त्यासाठी मी शनिवारी सकाळी तांदूळ व उडदाची डाळ व अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ व एक चमचा मेथीदाणे असे सर्व भिजत घातले होते. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आठ तास तांदूळ व डाळ भिजत घालायचे, त्याच्यामुळे डोसे खूप छान होतात. हे रेशनच्या तांदळाचे डोसे आहेत, त्याच्यामुळे खाण्यासही खूप चवदार व छान लागत होते. आठ तासानंतर अशा प्रकारे तांदूळ व डाळ भिजवून घेतली. वाटण्याच्या अगोदर त्यातलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे तांदूळ एकदम बारीक दळला जातो. नंतर मिक्सर जारमध्ये फक्त तांदूळ अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंद दळून घ्यायचा व नंतर कोमट पाणी घालून परत तो चांगला बारीक दळून घ्यायचा. म्हणजे बारीक दळलेला तांदूळ डाळ ह्याच्यामुळे डोसे खूप छान होतात व एकसारखे प्लेन डोसे तव्यालाही चिटकत नाहीत. म्हणून अशा प्रकारे सर्व वाटण मी वाटून घेतले. अशा प्रकारे मी सगळे तांदूळ व डाळ वाटून घेतल्यानंतर पाच मिनिट असे पीठ चांगले एकजीव करून घ्यायचे, म्हणजे ते फुलते. नंतर रात्रभर हे फॉर्मेट होण्यासाठी ठेवायचे, त्याच्यामुळे डोसा आपला छान होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रविवारी मी सर्व सांबर व खोबऱ्याची चटणीसाठी सामग्री काढली. अशा प्रकारे मी सांबर करून घेतले व ही खोबऱ्याची चटणी केली. कोथिंबीर वाटल्यामुळे ती थोडी जास्त हिरवी दिसत आहे, पण खूप छान झाली ती चवीला. माझ्या मुलाला खूप खोबऱ्याची चटणी आवडली, त्यांनी सांबर खाल्ले पण नाही. अशा प्रकारे आपले रात्रभर भिजत ठेवलेले पीठ कसे मऊ फुलले व हलके हलके झाले होते. खूप छान फॉर्मेट झाले ते पीठ आपले. अशा प्रकारे तुम्ही कधीही डोस्यासाठी पीठ तयार करू शकता. पण ह्याला ह्याच्या ह्या सर्व प्रोसेससाठी पूर्ण दीड दिवस जातो, म्हणून अगोदरच ह्याची पूर्वतयारी करून घ्यावी लागते, तेव्हाच त्याचे डोसे छानपैकी होतात. नंतर मी डोसा बॅटरमध्ये मीठ घातले व तवा तापत ठेवला. अशा प्रकारे मी डोसा केला. क्रिस्पी असे डोसे खूप छानपैकी तयार झाले. अशा प्रकारे डोसे केल्यानंतर खूप चवीलाही छान व मुलांनाही खूप आवडतात, म्हणून मी रविवार स्पेशल आज डोसे बनवले, तेही रेशनच्या तांदळाचे. तुम्ही कधीतरी रेशनचा तांदूळ वापरून डोसे बनवा. नंतर संध्याकाळी थोडंसं वेगळं खावं म्हणून मुलगी म्हणली की पिझ्झासारखे काहीतरी बनव, म्हणून डोसा बॅटरवरती कांदा टोमॅटो असे कट करून बारीक त्याच्यात थोडासा बटाटा घातला, केचप घातले व चीज घालून चीज डोसा मी तयार केला. खूप छान लागत होता व वरनं साजूक तूप घातले. साजूक तुपामुळे वेगळीच चव लागते. अशा प्रकारे माझा आजचा रविवारचा दिवस पूर्ण डोसा बनवण्यात गेला व मुलांनाही खूप आवडतो डोसा, म्हणून त्यांच्यासाठी खास मी आज डोसा केला. वरनं थोडा मसाला घातल्यानंतर एकदम वेगळीच टेस्ट येते.
ते तसले ताटले आण बरं.
हे मुलांनी संध्याकाळी खाण्यासाठी तयार करून घेतले. नंतर त्याच्यावरती थोडे झाकण ठेवले अर्धा मिनिट, त्याच्यामुळे वरनंही डोसा चांगला शिजला जातो. अशा प्रकारे आजचा माझा मेनू डोस्याचा खूप छानपैकी झाला. तुम्हीही कधीतरी असे डोसे बनवून पहा, खूप छान होतात व चवीलाही छान लागतात.